हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय सोपी वाक्य मुलांबरोबर बोलण्यासाठी. Let us begin. सुरुवात करूया. Easy sentences to speak with children. Easy म्हणजे सोपी, सेंटेन्सेस वाक्य, टू स्पीक म्हणजे बोलणे, विथ चिल्ड्रन मुलांबरोबर. सुरुवात करते. गेट अप, उठ आता. गेट अप, उठ. गेट अप, उठ. Tell me, tell me, मला सांग. Try again, try again, परत प्रयत्न कर. Show me, show me, मला दाखव. This is easy, this is easy, हे सोप्पं आहे. Now try, now you try, now you try, आता तू प्रयत्न कर. Sit down, खाली बस. Sit down, खाली बस. Comb your hair, comb your hair, comb your hair, तुझे केस विंचर, तुझे केस विंचर. Stand still, stand still, स्वस्थ उभी राहा किंवा उभा राहा. स्तब्ध, स्वस्थ उभा राहा. Don't move, don't move, हालचाल करू नको. Don't move, हलू नकोस. राईट अवे, लगेचच्या लगेच. राईट अवे, लगेचच्या लगेच. Speak slowly, speak slowly, हळू बोल. Speak slowly, हळू बोल. Behave yourself, behave yourself, स्वतःला तोल सांभाळ, स्वतःला सांभाळ. स्वतःला सांभाळ म्हणजे व्यवस्थित वाग अशा अर्थी येते. Behave yourself, व्यवस्थित वाग. Don't make faces, don't make faces, तोंड करू नको. म्हणजे वेडीवाकडी लहान मुलं तोंड करून दाखवतात आणि आपण म्हणतो वेडीवाकडी तोंड करून दाखवू नको, ते आहे ते don't make faces. Put on your shoes, put on your shoes, तुझे शूज घाल. Tie shoe laces, tie shoe laces, shoe laces बांध. Chew your food, chew your food, जेवून म्हणजे चावून खा. चावून खा म्हणतो आपण, मुलांना बरेचदा सांगावं लागतं चावून चावून खा. ते चावणं म्हणजे chew. Chew your food, चावून चावून खा. Don't tear pages, don't tear pages. Pages म्हणजे वहीची पानं, टेअर म्हणजे फाडू नकोस. टेअर करणं फाडणं. वहीची म्हणा पुस्तकाची पानं फाडू नकोस. Don't bite your nails, हे पण बरेचदा मुलांना आपल्याला सांगावं लागतं, नखं खाऊ नकोस. Don't bite your nails, don't bite your nails, नखं खाऊ नकोस. Wear the shirt, wear the shirt, shirt घाल.
Don't make me angry. Don't make me angry. मला राग आणू देऊ नकोस, म्हणजे मला रागवू देऊ नकोस, व्यवस्थित वाग. Don't make me, मी म्हणजे मला, अँग्री म्हणजे रागावणं, मला रागवायला लावू नकोस. Don't prattle. Don't prattle. Prattle म्हणजे बडबड करणं, बडबड करत बसू नको. Don't prattle. Don't talk nonsense. अर्थ सेम. Don't talk nonsense, काहीतरी बडबडू नको. Don't talk nonsense, काहीतरी बडबडत बसू नको. Don't be stubborn. Don't be stubborn. Stubborn हट्टीपणा, हट्टीपणा करू नकोस. Don't be stubborn. आणि शेवटचं, don't drink cold water. Don't drink cold water. थंड पाणी पिऊ नकोस. Don't drink cold water. थंड पाणी पिऊ नकोस. ही अगदी नेहमी आपण जी मुलांबरोबर सर्रास बोलत असतो अशी वाक्य 25 घेतली आहेत आज. अशीच आपण घेतच राहू. व्हिडिओ असेच पाहत राहा आणि thank you very much for watching this video today. Bye.